प्रत्येकाची इच्छा होती, प्रत्येकाची इच्छा होती महाराज, अयोध्यामध्ये राम मंदिर व्हावं, अयोध्यामध्ये राम मंदिर व्हावं असं प्रत्येक प्रत्येक हिंदूंची एक इच्छा होती, प्रत्येक आई बहिणीची इच्छा होती, माझ्या आराध्य देवतेला जागा मिळावी, माझ्या आराध्य देवतेला श्री रामाला जागा मिळावी. अहोरात्र प्रयत्न करणारी मंडळी, धर्माचा प्रसार करणारी मंडळी तुमच्या समोर आहे. विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषदाच्या माध्यमातून, बजरंग दलाच्या माध्यमातून प्रत्येक गावागावामध्ये जाऊन महाराज प्रभू रामचंद्र नामाचा गजर केला महाराज. एक इच्छा होती आमच्या प्रभू रामचंद्राला अधिष्ठान मिळावं, भव्य मंदिर व्हावं, भव्य मंदिर व्हावं. कोर्टाने निर्णय दिला, शासनाने निर्णय दिला, तर हिंदूंची आस्था मिळाली. प्रत्येक हिंदूला वाटत होतं आमच्या आमच्या देवाचं मंदिर व्हावं, मंदिर व्हावं. निर्णय लागलं, पण एक इच्छा आहे, मंदिर भव्य बनाएंगे, मंदिर भव्य बनाएंगे. पण त्याला लागणारा ती रामायणामध्ये खारीचा वाटा खारुताईला दिला, तसा तुमच्या आमची प्रत्येकाची एक इच्छा आहे, भव्य मंदिराला तुमचा आमचा खारीचा वाटा जावं का नाही जावं? प्रत्येकाला असं वाटतं ना, प्रत्येकाला वाटतं ना, तो वसा घेऊन विश्व हिंदू परिषद बजरंग दलाने एक वसा घेतलाय आणि तो वसा पुढे चालवत सर्व सांप्रदायिक मंडळी असतील, राजकीय क्षेत्रातले असतील, धार्मिक क्षेत्रातील मंडळी असतील, प्रत्येकाची इच्छा आमचा काहीतरी खारीचा वाटा लागायला पाहिजे, म्हणून तो वसा घेऊन तुम्हा आम्हाला त्या मंदिराला भव्य बनवण्यासाठी थोडं काय होत ना, मोठं नाही ते. तिथे सांगितलं असं कोणी हिंदू राहिलं नाही पाहिजे की माझ्याकडून 10 रुपये गेले नाही, माझ्याकडे कोणी हिंदू आलं नाहीये, माझ्याकडे कोणी आलं नाही. प्रत्येक घरामध्ये त्या ठिकाणी हिंदू येणारे येतील मंडळी, धर्माचे प्रसारक आपल्या पुन्हा आहेत त्या ठिकाणी सगळी मंडळी जाणती आहात. 10 रुपये का होत ना, 10 रुपये का होत ना, पण प्रत्येकाने खारीचा वाटा त्या राम मंदिराला द्या. नक्की तुमचा आमचा खारीचा वाटा इतिहासामध्ये नोंद होईल. हक्काने सांगू शकता येणाऱ्या पिढीला, अरे आम्ही सुद्धा 10 रुपये राम मंदिराला दिले होते, राम मंदिराला दिले होते. प्रभू रामचंद्र भगवान की जय.
नाही नाही.